नमस्कार, आपण पाहता एम जी न्यूज महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे चैनपूर चैनपूर तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथून. चैनपूर येथे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय मोठ्या उत्साहाने सादर करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांची जयंती एवढ्या मोठ्या उत्साहाने सादर करीत असताना चैनपूर येथील प्रतिष्ठित उच्च नागरिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळाचे अध्यक्ष आणि त्यांच्या साथीदारांना धमकी देण्यात आली. धमकी देणाऱ्याची नावं बघा: शंकरराव हशेट्टी देशमुख, नागनाथ राजेंद्र वगशेट्टे, मारुती ईश्वरराव वगशेट्टे, मारुती ईश्वरराव हानेगावे, ग गणेश अर्जुन मुंडकर, सुभाष मारुती मदनुरे, संगम भूमना हानेगावे, उत्तम नागप्पा मुंडकर, बसवंत इराणा कुरुडगे अशी धमकी देणाऱ्याची नावे आहेत. धमकी देणाऱ्याची जे नावं आहेत त्यांनी की जयंती मंडळाचे अध्यक्ष विजय गौलवाड आणि त्यांच्या साथीदारांना धमकी देण्यात आली की बाबा आत्ताच्या आत्ताच तुम्ही हे तुम्ही झेंडा आणि हे अण्णाभाऊ साठे यांचा फलक आत्ताच्या आत्ताच काढून टाका. तुम्ही नाही काढून टाकले तर आम्ही आत्ताच्या आत्ताच हे काढून फेकून देऊ, अशी धमकी देण्यात आली. आणि ज्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांची जयंती सादर करण्यात आली त्या जागेचे पेपर आटे उतारा पण जयंती मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडे आहे. हे जयंती घडत असताना तेथील विजय गलवाड आणि त्यांचे साथीदार त्यां जे धमकी देण्यात आले त्यांना बोलले असते, पण तिथली कायदा व्यवस्था सुरक्षित राहावं आणि शांतता राहावं या उद्देशाने त्यांनी शांत बसले. आणि विजय गौलवाड आणि त्यांच्या साथीदाराने जयंती अण्णाभाऊ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जयंती मंडळाचे अध्यक्ष विजय गौलवाड आणि त्यांच्या साथीदारांनी एक अ, अहवाल घेण्यात आला. त्या अहवालामध्ये सांगितण्यात आलं की बाबा हे जर प्रकरण नाही मिटले तर आम्ही प्रचंड असा मोर्चा काढू आणि त्यांच्या विरुद्ध मोर्चा काढू असे जाहीर करण्यात आले.
नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक करत जा आणि शेअर करत जावा. आणि तसेच जिथं जयंती करण्यात आली त्या ठिकाणचे व्हिडिओ पण आहेत आणि बरेच त्या ठिकाणी नागरिक पण आले होते कार्यक्रमाला. जयंती मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडे त्या ठिकाणचे त्या जागेवर जे कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचे व्हिडिओ पण आहेत, ते तुम्ही बघू शकता. एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
मनुष्यबळ बी कमी आहे.
दादा या, या की तुम्ही तुम्ही या की या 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 अण्णा या, तुम्ही दोघं या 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 तुम्ही या.
अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण आज मौजे चैनपूर इथे मोठ्या उत्साहानं थाटामाटानं आपण साजरी करत आहोत. या आपल्या गाव गावामध्ये उद्घाटन माननीय बरोबर
हार टाक, हार टाक, हार टाक, ए एक हार मोठा हार झाला.
डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब
लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय लहूजी,
महात्मा बसवेश्वर महाराजांचा.